शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, रतिकांत पाटील, अमर पाटील, साईनाथ अभंगराव यांनी पक्षाला रामराम करत शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे.
सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे सेनेचे माजी आमदार रतिकांत पाटील, माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, पंढरपुरातील माजी जिल्हाप्रमुख साईनाथ अभंगराव यांनी काल रात्री मुंबईत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. दोन आमदार, दोन आजी माजी जिल्हाप्रमुख, शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केल्यानं ठाकरे सेनेला सोलापुरात मोठा धक्का बसला आहे.
जे सक्षम नेते, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वंदनीय शिवसेने प्रमुखांचा विचार घेऊन चाललेल्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश नव्हे तर मी स्वघरी परतलो आहे असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून, कारण आपण या महाराष्ट्राने मुख्यमंत्री मागच्या अडीच वर्षातही बघितले जे अडीच दिवससुद्धा मंत्रालयात गेले नाही, परंतु एक मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांसारखा की अडीच वर्षामध्ये एक एक दिवससुद्धा रात्रभर झोपले नाही, लोकांची कामं केली, महाराष्ट्राचा विकास केला. आणि ज्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेची संकल्पना मांडली, त्या योजनेची अंमलबजावणी केली आणि कोट्यावधी लाडक्या बहिणीला त्या योजनेचा लाभ दिला.
दरम्यान ऐन महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील शिंदे सेनेची ताकद मात्र वाढली आहे.